विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सर्वत्रच आता जोरदार तयारी सुरू असल्याचे चित्र आपल्याला दिसून येत आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांची नेते मंडळी सोबतच विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असलेली नेते मंडळी यांच्या तयारीला आता जोर आला आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील karmala विधानसभा मतदारसंघातून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. ती बातमी अशी आहे की शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा प्रमुख जे karmala येथील आहेत ते mahesh chivate यांनी आता थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे विद्यमान राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांना एक खुली ऑफर त्यांनी दिलेली आहे. ती ऑफर अशी आहे की ajitdada pawar यांनी आता karmala विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवावी. दरम्यान mahesh chivate यांनी अशी प्रकारची ऑफर का दिलेली आहे, त्यामागे त्यांची नेमकी कोणती भूमिका आहे, याबाबतचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की मित्रांनो, आपण अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. चला तर मग पाहूयात शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा प्रमुख mahesh chivate हे नेमके काय म्हणाले ते. त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांनी आता karmala विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, ते येथील विधानसभा निवडणूक लढवित असताना आम्ही आमची ताकद त्यांच्या पाठीशी उभा करू आणि ते या ठिकाणाहून चांगल्या मताधिक्याने विजयी होतील अशा प्रकारचं वक्तव्य mahesh chivate यांनी केलेलं आहे. दरम्यान त्यांनी हे वक्तव्य का केलेलं आहे तर महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitdada pawar गट हे एकत्र आहेत आणि महायुती म्हणूनच ते आता आगामी विधानसभेला सामोरे जातील अशी शक्यता सध्या तरी आहे. एकूणच महायुती म्हणून हे तीन पक्ष विधानसभा निवडणुकीला सामोरे जात असताना karmala विधानसभा मतदारसंघ हा नेमका कोणाच्या वाट्याला जाणार याबाबत उत्सुकता आहे. दरम्यानच महायुतीच्या वतीनं जागा वाटपाचे नियोजन होत असताना संबंधित विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी सध्या चालू आमदार आहेत आणि जर ते महायुतीतील पक्षाचे असतील तर त्यांनाच उमेदवारी द्यायची असे काहीसे नियोजन झाल्याची माहिती आहे. या पार्श्वभूमीवर karmala विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस ajitdada pawar गटाकडे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण या मतदारसंघामधील जे आमदार आहेत संजय मामा शिंदे हे ajitdada pawar यांचे समर्थक आहेत. दरम्यान असे असतानाही mahesh chivate यांनी आता थेट ajitdada pawar यांनीच या ठिकाणी निवडणूक लढवावी अशी भूमिका का घेतलेली आहे तर विद्यमान आमदार असणारे संजय मामा शिंदे हे आता महायुतीकडून लढण्यापेक्षा अपक्ष म्हणून लढण्याला प्राधान्य देण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांची जनसन्मान यात्रा ज्यावेळी karmala विधानसभा मतदारसंघामध्ये आली त्यावेळी प्रामुख्यानं कोणत्याही ठिकाणी घड्याळाचे म्हणजे मार्केटिंग आहे किंवा जी जाहिरातबाजी आहे ती टाळण्यावरच भर दिला गेल्याचे दिसून आले. शिवाय ajitdada pawar यांनी त्यांच्या भाषणामध्ये karmala विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी संजय मामा शिंदे यांच्या पाठीशी उभा राहा आणि संजय मामा शिंदे यांना पुन्हा एकदा विधानसभेत पाठवा असे आवाहन केले. मात्र हे आवाहन करत असताना संजय मामा शिंदे हे महायुतीचे उमेदवार असतील किंवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील अशा प्रकारचं भाष्य करणं ajitdada pawar यांनी टाळल्याचं दिसून आलं. एकूणच सध्याचे राजकीय वातावरण, संजय मामा शिंदे यांची सध्या चालू असलेली वाटचाल आणि त्यांच्या समर्थकांची बाजू यांचा जर आढावा घेतला तर विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हे कोणत्याही पक्षाकडून लढण्यापेक्षा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ही पुन्हा एकदा अपक्ष म्हणूनच karmala विधानसभा निवडणूक लढविण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहे. एकूणच विद्यमान आमदार की जे ajitdada pawar यांचे समर्थक आहेत ते अपक्ष म्हणून निवडणूक लढविणार असतील तर येथील विधानसभेची जागा नेमकी कोणाकडे जाणार हा प्रश्नही निर्माण होणार आहे. जरतरच्या राजकारणामध्ये संजय मामा शिंदे जर अपक्ष निवडणूक लढवीत असतील तर येथील जागा ही आम्हा शिवसेनेला मिळावी, आम्ही ती लढवू महायुतीकडून, अशी भूमिका mahesh chivate यांनी घेतल्याचे दिसून येत आहे. सोबतच या ठिकाणी जर अपक्ष उमेदवार म्हणून संजय मामा शिंदे उभा राहत असतील तर अपक्ष म्हणून लढण्यापेक्षा महायुतीचे उमेदवार म्हणून थेट ajitdada pawar यांनीच या ठिकाणी उभा राहावं अशी भूमिका mahesh chivate यांनी घेतलेली आहे. हे सांगत असताना त्यांनी महायुतीमध्ये सध्या असलेले संजय मामा शिंदे हे देखील ajitdada pawar यांना समर्थन देतील. सोबतच सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले करमाळ्यातील बागल हे सुद्धा ajitdada pawar यांना समर्थन देतील. आम्ही देखील ajitdada pawar यांचा प्रचार करू आणि करमाळ्यातून ajitdada pawar हे चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून येतील अशी भूमिका आता mahesh chivate यांनी मांडलेली आहे. एकूणच या ठिकाणी दुसरीही एक बाजू दिसून येत आहे, ती म्हणजे जर विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हे महायुतीकडून महायुतीतील एखाद्या पक्षाकडून लढण्यापेक्षा जर अपक्ष निवडणूक लढवित असतील तर कदाचित या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही जोर लावून येथील उमेदवारी त्यांच्याकडे मिळवू शकतात आणि या ठिकाणी रश्मिताई बागल या महायुतीच्या उमेदवार म्हणूनही समोर येऊ शकतात. कदाचित त्याबाबतही काहीतरी चर्चा शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये होत असावी. एकूणच सध्या तरी आजची जी एक महत्त्वाची राजकीय घडामोड आहे ती म्हणजे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी आता थेटपणे ajitdada pawar यांनी karmala विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी खुली ऑफर दिलेली आहे. त्यांनी ती ऑफर देत असताना हा देखील उल्लेख केलेला आहे की सध्या ajitdada pawar हे baramati सोडून इतर ठिकाणाहून निवडणूक लढविण्याचाही विचार करत आहेत, तर त्या इतर ठिकाणाहूनचा विचार त्यांनी करण्याऐवजी करमाळ्याचा विचार करावा, आम्ही त्यांना निवडून देऊ अशी भूमिका आता महेश चिवटे यांनी मांडलेली आहे. एकूणच महायुतीमध्ये आता karmala विधानसभा मतदारसंघ हा नेमका कोणाच्या वाटणीला जाणार याबाबत उत्सुकता निर्माण झालेली असतानाच आता येथून विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी तयारी करणारे, मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुक असणारे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विद्यमान उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांना ऑफर दिलेली आहे. या पार्श्वभूमीवर नेमके काय होणार, या ऑफरचा ajitdada pawar हे स्वीकार करणार का हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नेमके महेश चिवटे यांनी त्या प्रकारची ऑफर देण्यामागं काय कारण असू शकतं किंवा आगामी काळामध्ये करमाळ्याचे राजकारण नेमके कोणत्या दिशेने जाईल, या ठिकाणी महायुतीचे उमेदवार कोण असतील, याबाबत तुम्हाला काय वाटते ही तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच पुन्हा एकदा मित्रांनो आपल्याला विनंती आहे की आपण अद्यापही आपले Khabar Marathi यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.